राज्य मंत्रिमंडळ विस्ताराला भाजप पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास परवानगी नाही. पावसाळी अधिवेशनानंतर विस्तार होण्याची शक्यता. महाविकास आघाडीच्या काळात शंभर कोटींची वसुली जनतेनं पाहिली. पुणे ड्रग्ज प्रकरणाचं राजकारण नको, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल मागितलं तर एफ आय आर दाखल करणार, देवेंद्र फडणवीस यांची राष्ट्रीय बँकांना तंबी. पुणे ड्रग्ज प्रकरणातील एल थ्री हॉटेलमध्ये ड्रग्ज घेणारे दोघेही ताब्यात. एकाला पुण्यातून तर दुसऱ्याला मुंबईतून अटक. दोघांनाही एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं लक्ष. पुण्यात आज एकूण सव्वीस ठिकाणी कारवाई. अवैध बांधकामांवरही कडक कारवाईचे आदेश. असदुद्दीन ओवेसी यांना अठराव्या लोकसभा सदस्यपदाची शपथ घेत शपथ घेतली. शपथ घेताना ओवेसींकडून जय पॅलेस्टाईनचा नारा. नागपूर विमानतळावर फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून तब्बल सव्वाशे विमानं उभी. इंजिनातल्या बिघाडामुळे इंडिगो आणि गो फर्स्टची सव्वाशे विमानं जमिनीवरच. लोकसभा अध्यक्षपदावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सहमती नाही. विरोधी पक्षांकडून के सुरेश यांना उमेदवारी. लोकसभा अध्यक्षपदासाठी उद्या मतदान. पुणे हिट अँड रन प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर. अल्पवयीन आरोपीची कस्टडी त्याच्या आत्याकडे.